नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा 27 डिसेंबरचा आपण चाळीसगावचा गाय बाजार बघणार आहे मित्रांनो. तर बघूया किती किती किमतीच्या गाय आलेल्या आहे आणि कशा क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये दाखवणार आहे. मला जे पण दिसतील गाई ते मी दाखवेन तुम्हाला. बघा, हा बाजार भरलेला आहे गाईंचा, बघू शकता एवढा पूर्ण बाजार भरलेला आहे इथून ते इथपर्यंत. दाखवेल तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई. ही बघा, ही आपल्यासमोर. हो, किती जाब्याची? किती जाब्याची?
सहाव्या सातव्या धावप्याचे.
सहाव्या सातव्या जाप्याची आहे का? बघू शकता मित्रांनो, सहाव्या सातव्या जाप्याची गाई आहे. बघा ही. काय किंमत सांगता याची?
30,000 रुपये.
30,000 रुपये फक्त. बघू शकता मित्रांनो, फक्त 30,000 रुपये. दुधाला कशी राहिली?
दुधाला 4-4 लिटर आता देते ती.
4-4 लिटर देते. 4-4 लिटर दूध आहे म्हणे मित्रांनो. दोघं टायमाला 8 लिटर दूध आहे म्हणे. बघा, बघून घ्या. नंबर आहे. मग कुठले आहे तुम्ही?
वागडू.
वागडू. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9356046282.
82. नक्की संपर्क करा मित्रांनो. ही तुमची आहे का? बघा मित्रांनो, ही किती जाप्याची आहे?
ही आता पहिल्या मध्ये.
पहिल्यामध्ये का? पहिला रुई का? बघा मित्रांनो, पहिला रुवासरी. बघा, बघून घ्या. एक नंबर. बघा, काय किंमत सांगता याची?
ते सांगायचे 65,000 रुपये.
65,000 रुपये.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. कुठले तुम्ही?
रांजणगाव.
रांजणगाव.
चार दात वासरी.
चार दात म्हणजे तरी पण दुधाला कशी राहिली?
हा, दुधाला कमीत कमी ती 15-16 लिटर तुझ्या पाहिजे.
काही गॅरंटी? दोघं टायमाला का?
हा,
15-16 लिटर दोघं टायमाला. बघू शकता मित्रांनो, 15-16 लिटर दोघं टायमाला दूध आहे म्हणे सांगता येते. बघा, वासरी बघून घ्या. पहिला रुई आहे. दादा, मोबाईल नंबर सांगा.
8608415783.
तर मित्रांनो, वासरी आवडली तर नक्की कॉन्टॅक्ट करा. बघून घ्या एक वेळेस परत.
त्या दोन दिले आपण अजून अजून.
या दिलं आहे का? या दिलाय म्हणे मित्रांनो. बघा, तुम्हाला दिले का ते?
हे यांना दिले. हो, गिरड.
कुठले आहे तुम्ही? गिरडचे आहे का तुम्ही? गिरडचे आहे मित्रांनो. बघा, कितीला झाला व्यवहार?
एक 30,000 दिली, एक 15,000 दिली.
30. ही 15,000 रुपये आणि ती 31,000ला का?
हा हा
31ला झाला. आणि आपण दोघी तुम्ही घेतल्या का?
हा,
गिरडचे मित्रांनो, ते दोघी वासऱ्या त्यांनी घेतल्या. बघा, बघून घ्या. ती दुधाला कशी राहील होती ती?
तिथं 8-8 लिटर दूध द्या पाहिजे तिने बी.
8-8 लिटर.
हा, ती बी पहिले 5 महिन्याची लावण आहे.
ती पण पहिला रुई. पहिला रुई मित्रांनो, 8-8 लिटर. 5 महिन्याची लावण आहे का?
हा, आणि एक मग आहे ना आपल्याकडे ना.
बघा मित्रांनो, घरी घरी आहे का अजून वासऱ्या? बरं, नक्की संपर्क करा मित्रांनो. घरी पण वासऱ्या अजून, बघून घ्या. दिली ती.
युट्यूबचं आहे का सर तुमचं?
हो, यूट्यूब.
चालतं, गाडी लागत काय?
बघा मित्रांनो, जे पण मला दिसतील मी ते दाखवेल तुम्हाला. बाकीचं काही इथं बांधलेलं आहे इथं.
मला पुरे गाडी.
बघून घ्या, असा बाजार भरलेला आहे आजचा. हे बघा, तिकडे व्यवहार चालू आहे, तिकडे जाऊ आपण. हा बघा, बघा मित्रांनो, हे बघा, ही आपल्यासमोर.
दादा, काय किंमत सांगता याची?
हिची 20,000.
फक्त 20,000 रुपये. बघा मित्रांनो, 20,000 रुपये किंमत सांगता याची. ही किती जाप्याची आहे?
ही तिसरं येईल.
तिसऱ्या जाप्याची आहे का? तिसऱ्या जाप्याची मित्रांनो काय बघा, 20,000 रुपये किंमत सांगता येते. बघा, हे बघा, दुधाला कशी राहील तरी? दुधाला कशी राहील?
आता 8 लिटर दूध आहे, 4 4.
8 लिटर दूध आहे, 4-4 लिटर दूध.
बारकी हो.
बघा मित्रांनो,
वट्टी बक्कर निकाल रहे हो.
कुठले आहे तुम्ही?
सकाळी चाळीसगाव.
काकडी, चाळीसगाव. मोबाईल नंबर सांगून द्या.
9356165014.
14. नक्की संपर्क करा मित्रांनो, वासरी आवडली तर.
मार तारा मारीले बांध रे.
कितीला झाला दादा व्यवहार?
हो.
कितीला झाला व्यवहार?
37ले.
37,000ला. ही किती दिली?
आई दिले 10 लिटर दूध दिले, 5-5 लिटर दूध.
5-5 लिटर दूध.
हा, साधात वासरी वासरू मरी जाईल तिनाला.
असं आहे का?
हा.
बघा मित्रांनो, 37,000ला व्यवहार झालेला आहे हिचा.
ले बांध, चल मार दे रे मग बकर ले. हा, एक राहिले, एक राहिले.
तिचे काय सांगताय?
हो.
ती किती जाब्याची ती?
काय तिसरा जाप आहे.
तिसऱ्या जाब्याची आहे का? तिचे काय ऑफर आहे?
ती सांगाले 55,000.
55,000 रुपये.
हा, कमी जास्ती करील.
कमी जास्त होऊन जाईल. बघा मित्रांनो, 55,000 सांगायला मित्रांनो, तिसऱ्या जाप्याची. मग मग तुम्ही घेतली कधी?
हो.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही नस्तनपूर,
नस्तनपूर.
नस्तनपूर. तालुका?
नस्तनपूरवर आले ते.
तालुका?
नांदगाव, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
नांदगाव तालुका, शनी महाराज का
खूप लांबून आले मित्रांनो.
शनी महाराज.
बघा मित्रांनो, मस्त साधा आहे का?
साधा ते दादा ती बी दुसऱ्या वेताची आहे.
बघा मित्रांनो, तर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर 7499105574.
मोबाईल नंबर. 74. नक्की संपर्क करा मित्रांनो.
तोलावर आहे शिल्ली परत.
हो, वासरू जरा दिले, दूधनी गॅरंटी दिली 10 लिटर.
बघा मित्रांनो, आता गर्दी तर भरपूर आहे मित्रांनो. बघा किती गर्दी बाजारामध्ये, खूप गर्दी आहे. आता नमस्कार, किती वासरे गाय आणल्या आज?
हे वाजले काढा बाहेर. हो.
गिराईक आहे का? किती आणल्या आज गाई?
आज पाच आणले होते, दोन गेल्यात.
5 आणल्या आहे का? 2 विकल्या का?
हा,
5 आणल्या होत्या मित्रांनो, 2 विकल्या गेलेल्या आहे. बरं, किती जाब्याची?
ते दुसऱ्या मध्ये.
दुसऱ्यामध्ये काही. बघा मित्रांनो, दुसऱ्यामध्ये आहे. बरं, काय ऑफर याची?
हिचे सांगायचे 45 आहे, होऊन जाईन कमी जास्त.
45,000 रुपये. कमी जास्त होऊन जाईल. बरं, दुधाला कशी राहिली?
हा, दुधाला 10 लिटर दूध आहे ती.
दोघा टायमाला.
हा, घ्या वडा सीधे. काय वाजली
बघा मित्रांनो, 10 लिटर दूध आहे म्हणे दोघा टायमाला. बघून घ्या.
सडा त्याच्या संध्या गोष्टीमध्ये माली आहे दादा.
माले बघा, वासरी एक नंबर आहे मित्रांनो, बघून घ्या.
बरं, हे मागताय का तिला?
हा, हे मागतायत.
कितीला मागताय?
28,000चे मागतायत.
28,000ला मागताय.
हा.
तुम्ही किती सांगितले?
मी त्यांना सांगून दिले 35,000 रुपये फायनल.
35,000 रुपये फायनल सांगितले.
हा.
बघा मित्रांनो, 35,000 रुपये सांगून दिले मित्रांनो फायनल.
वरचं 8-4 दिवस झालं वारलेलं आहे.
असं आहे का?
हा.
हां.
90 21 36 35 51.
हां. हां. 51. बघा मी बरोबर.
मधुकर गोपाळ.
बघा बघा मित्रांनो, हे तीन वाजता आहे त्यांच्या.
आता तीन बाकी आहेत.
तीन बाकी आहे का?
हा.
तीन बाकी आहे मित्रांनो. बघा, khandesh agro YouTube channel. बघा मित्रांनो,
हे बाय, तीन आहेत.
नक्की संपर्क करा मित्रांनो. हे बघा, हे तीन आहे. यांचे का बरं दादा?
हा.
यांचे काय किंमत सांगताय?
यांचे 35-35 हजार रुपये सांगले.
35,000 रुपये. का हे दुधाला कशाला दिल्या?
हिला 7 लिटर आहे, तिला 8 लिटर आहे.
7 लिटर, 8 लिटर. बघा मित्रांनो, 35-35 हजार रुपये सांगून दिले. वस्त्र बघून घ्या.
कमी जास्त होऊन जाईल आपल्याकडे.
कमी जास्त होऊन जाईल.
हा, होऊन जाईल कमी.
कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. हो, बघा मित्रांनो, वासरे बघून घ्या. बघा मित्रांनो. हो, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय याची? 60,000 रुपये. ही किती दाब्याची आहे? दुसऱ्या दाब्याची. दुसऱ्या दाब्याची मित्रांनो, 60,000 रुपये किंमत सांगताय. बघून घ्या, 60,000 रुपये किंमत सांगताय तिची. दुधाला कशी राहिली दुधाला?
दुधाला 10 लिटर.
हा, 10 लिटर दुधाला, 10 लिटर राहणार आहे मित्रांनो दोघं टायमाला. आता मोबाईल नंबर सांगा.
नंबर पाठ नाही.
पाठ नाही का?
काय किलो घेतले शेंगदाणे?
बघू शकता मित्रांनो, 10 लिटर दूध आहे म्हणजे चाळीसगाव बैल बाजारामध्ये आले. मोबाईल नंबर माहीत नाही त्यांना. बघून घ्या. ही वासरे आपल्यासमोर. हा, काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय? किंमत?
किंमत हिची 25,000 रुपये.
फक्त 25. किती जाब्याची?
ही आहे 4-5 जातीची.
4-5 जाब्याची. 25,000 फायनल. मोबाईल नंबर सांगा.
96 99 46 46 73.
हा. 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 मित्रांनो, हे आपल्यासमोर. किती जाब्याची? किती जाब्याची?
दुसरा महिना.
दुसऱ्या जाब्याची का? बघा मित्रांनो, दुसऱ्या जाब्याची. काय किंमत सांगताय याची? काय किंमत सांगताय? 75,000 रुपये. 75,000 रुपये किंमत सांगताय मित्रांनो, दुसऱ्या जाब्याची आहे बघा.
काय गाय पकडना श्याम्या रे. 25 8 दिवस.
दोन्ही काही ओरिजिनल आहेत.
बघा मित्रांनो. दादा, किती वासरे आणले आज? किती गाई आणले?
गावडे आणले ते 20.
20 आणले का? कुठले आहे तुम्ही?
नगर तेवढा 9 विकल्या, 11 बाकी.
नगर. 9 विकले, 11 बाकी आहे.
मायांग शेडची बोली.
मायान शेडची बोली.
पूर्ण बोली.
पूर्ण बोली, 10,000 बाकी.
जनस्तोपर्यंत 10,000 बाकी.
बाकी.
घरी मारला होता लोणीवरून घोडेगाव, राहुरी.
पण मोबाईल नंबर सांगून द्या.
9699773515.
तापा मार दे, पाच गाई दिल्या म्हणे.
15 लागतील तर.
या बोला गेले त्या काही.
या भाऊ दिल्या पाच 65च्या भावानं.
65च्या भावानं.
आल्या घरी सुखीरा.
कुठले दादा तुम्ही? धुळ्या.
नगर तेवढा धुळ्याची.
ते धुळ्याचे आहे का? घेणारे धुळ्याचे मित्रांनो, व्यापारी नगर देवळ्याचे. 65च्या भावाने दिलेला आहे मित्रांनो.
त्या पुऱ्या काही पुरी दावान आपली बाकी आता.
बघा, 65च्या भावाने दिलेला आहे मित्रांनो. या बघा, अजून ते गाई आहे तिकडे त्यांच्यावाल्या. हे बघा मित्रांनो, गाई बघून घ्या मित्रांनो कशा आहे.
या जोड्याला चालू आहे मागणी 1.30, 1.35 ला मागणी चालू आहे. 1.40 ला देऊन टाकू आपण.
1.40ला द्यायचे फायनल जोडा. बघा मित्रांनो, 1.40ला द्यायचा हा जोडा पूर्ण.
दोघे टॉपच्या कॉलनी.
टॉपचे. बघा मित्रांनो, हा पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. बघा,
आपल्याकडे कोणी बी आलं का आपण
पूर्ण गॅरंटी राहील हा, पूर्ण गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील.
बघा मित्रांनो, वासरं बघून घ्या.
पैसे बी थांबू आपण.
बघा, पूर्ण दावण त्यांची मित्रांनो. त्या तुम्हाला 65च्या भावाने दिले त्या पाचही.
अरे आबा
बघा हे पूर्ण दावण. दादा, काय काय किमतीच्या आहे?
हा, म्हणजे 60, 65, 61, 65, 70, 75.
कशा कशा किमती राहतील याच्या? पैसा
त्या जोड्याचे 1,60,000.
सगळे टॉप क्वालिटी. 1,60,000 सांगितले. सगळे टॉप क्वालिटीच्या, पूर्ण टॉप क्वालिटीच्या राहणार आहे मित्रांनो.
हा,
बघा,
बोली मायांग शेड मुक्त्याची 10,000 बाकी.
बाकी पूर्ण बोली रे, पूर्ण बोलले.
हा, पूर्ण बोली.
नगर देवड्याचे मित्रांनो ते. नक्की संपर्क करा.
मोबाईल नंबर देऊन माझा.
हा नोबल परत सांगून दे मोबाईल नंबर.
8600 94 87 78.
8600 94 87 78. बघा मित्रांनो, पूर्ण दावा मित्रांनो, मोठे व्यापारी मित्रांनो ते. नक्की संपर्क करा. तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या काही दाखवून दिलेलं आहे मी इकडं, ज्या पण चांगल्या आल्या. हो दादा, काय ऑफर याची? काय किंमत सांगताय? हा, 85.
85.
किती जाब्याची?
पाणी दुसऱ्या.
दुसऱ्या जाब्याची मित्रांनो 85,000 रुपये सांगताय. बघा,
तरी तू का
बघा मित्रांनो,
कैसे है शाहरुख बछड़ी आगे.
बघा मित्रांनो, एक नंबर आहे. चिक किती झाला? 12-13 लिटर का? 12 लिटर चिक आहे का?
इसको दूध 14.
हां, 14 लिटर, 14 लिटर दूध आहे म्हणे मित्रांनो, सांगताय ते. बघा, नक्की संपर्क करा मित्रांनो. हे पण त्यांचे ते मोबाईल नंबर सांगून दिला आहे तुम्हाला.
10-20 हजार बाकी राहू दे नसतात लोक.
बघा,
1,60,000 किंमत तीच वाली गाय बी एक नंबर.
हा जोडा 1.5 लाख रुपये सांगितला आहे मित्रांनो त्यांनी. परत तुम्हाला दाखवतोय अजून, परत परत दाखवायचं काम करतोय
राम एक काय तू पकड.
तुम्हाला, परत परत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गाई पूर्ण गॅरंटी राहणार म्हणजे तर विषयच नाही डायरेक्ट.
पुन्हा नंबर दे यार.
हो, तर हे बघ, बाजार बघून घ्या, तुम्हाला दाखवलेला आहे इकडं सगळा बाजार. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला गाई दाखवून दिलेला आहे, एकदा नक्की संपर्क करा, त्यांना कॉन्टॅक्ट करा. पूर्ण गॅरंटी म्हणताय तर विषयच नाही येत मग कोणता याचा.
पलटाव काही काय मग एक गाय पकड.